श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा आपण सर्वजण मकर संक्रांत ही साजरी करत असतो. सूर्याची पुत्र शनिदेव यांना भेटण्यासाठी ते याच दिवशी जातात. संक्रांतीच्या दिवशी आपण सूर्यनारायणाची उपासना करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस हा आहे. सूर्याची उपासना केल्याने आपल्या आयुष्यातील संकट, समस्या या दूर होतात, आपले त्रास कमी होतात, आपला दोष समस्या कमी होतात. आणि जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो ती घटना अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी देवीने शंकरासूर राक्षसाचा वध केला म्हणून त्याला मकर संक्रांती असं नाव देण्यात आलं. मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवसापासून आपल्याला चांगल्या गोष्टींना सुरुवात करायची असते. तर आजच्या या दिवशी आपण मकर संक्रांत 2026 संक्रांत कशावर बसली आहे, कुठल्या दिशेने जात आहे, वाहन कुठलं आहे, वस्त्र कोणतं आहे, पुण्यकाळ कोणता, काय फळ मिळणार आहे, दान काय करायचं आहे, त्याचबरोबर कुठली कामे करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. मकर संक्रांतीला चांगले कर्म, चांगले दान करणं याला खूप महत्त्व मानलं जातं. सूर्याची उपासना केल्याने आपल्या पत्रिकेत असलेला दोष हा म्हणजे सूर्य हा मजबूत असायला हवा. ज्याचा सूर्य मजबूत असतो त्याला नोकरी संदर्भातील कुठलीच अडचण निर्माण होत नाही. जर तुम्हाला कोणाला नोकरीची समस्या असेल तर तुम्ही नक्की सूर्याची उपासना करायला काहीच हरकत नाही. या संक्रांतीपासून किंवा संक्रांतीच्या आधीपासून तुम्ही सूर्यदेवतेच्या उपासनेला सुरुवात करू शकता. प्रत्येक क्षणाचं, प्रत्येक दिवसाचं, प्रत्येक महिन्याचं, प्रत्येक सणाचं हे वेगवेगळं महत्त्व असतं. त्या प्रत्येक वर्षाला त्याचप्रमाणे संक्रांत देवीचे देखील महत्त्व हे प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या स्वरूपात आपल्यासमोर येत असतं. ज्याप्रमाणे संक्रांत देवी म्हणजेच आपली संक्रांत इथे तिचं वाहन कुठलं, शस्त्र कोणतं, तर ते दरवर्षीप्रमाणे बदलत असतं. 2026मध्ये 14 जानेवारीला आहे मकर संक्रांती. सूर्याचं मकर संक्रमण हे वाहन वाघ असून उपवास घोडा आहे, उपवाहन घोडा आहे आणि तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहेत. हातामध्ये तिच्या गदा धारण केलेली आहे. देवीने केशराचा टिळा तिच्या कपाळी लावलेला आहे आणि ती कुमारिका आहे आणि ती बसलेली आहे आणि हातात वासाकरता जाईचं फूल तिनं घेतलेलं आहे. पायस भक्षण ती करत आहे. सर्पजातीची आहे आणि भूषणार्थ तिने मोती धारण केलेला आहे. वार, नाव आणि नक्षत्र मंदाकिनी असून पूर्वेकडून पश्चिमेकडे ती जात आहे. वायव्य दिशेला ती पाहत आहे. संक्रांतीचं फळ, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांत ज्या दिशेकडून आलेली आहे तेथील जनतेला सुख नक्की प्राप्त होणार आहे. पर्व काळात ती कुठलं दान द्यावं तर गायदान, गोदान करू शकता, अन्नदान करू शकता, नवीन भांडं दान करू शकता, गूळ तुम्ही दान करू शकता, तीळ दान करू शकता, सोनं आता खूप महाग झालं आहे तर ते देखील तुम्ही दान करू शकता. आपण भूमी दान करण्याइतपत आपली जर पात्र म्हणजे आपण एवढे मोठे नाहीत की भूमी आपण दान करणार, पण जेवढ्या गोष्टी शक्य होतील तेवढ्या आपण गोष्टी दान करायच्या आहेत. त्याचप्रमाणे <coughs> आपण जे कुठलंही दान हे करायचं आहे तर दान करत असताना ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा की आपण केलेलं दान प्रत्येक जन्मात सूर्यदेवता आपल्याला ते परत करत असतात. तर सर्वप्रथम 13 तारखेला भोगी येणार आहे आणि भोगी सण म्हणजेच भोग भोगण्यासाठी चांगले भोग आपल्याला मिळावे यासाठी साजरा करण्यात येतो. या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता, तुम्ही गुळदान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही दान स्वरूपात देऊ शकता. मकर संक्रांती हा सण आपले नाते जपण्यासाठी आहे. त्याचबरोबर सौभाग्यवतींसाठी सुगड पूजन असेल, हळद कुंकू असेल यासाठी खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्यामुळे आणि त्यानंतर पुण्यकाळ हा जो आहे, ज्या दिवशी आपल्याला संक्रांत साजरी करायची आहे त्याचा पुण्यकाळ 1947 कृष्ण पक्ष 11 बुधवार 14 जानेवारी 2026 दुपारी 3:06 पासून ते 6:20 पर्यंतचा कालावधी हा सूर्य मकर राशीत प्रवेश करणारा आहे आणि या दिवशी आपल्याला संक्रांत ही साजरी करायची आहे. आणि त्याचबरोबर हळद कुंकू मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला हळद कुंकू असेल, सुगड पूजन या दोन गोष्टींना अतिशय महत्त्व आहे. सुगड पूजन झाल्यानंतर सवाष्णीला हळद कुंकू देऊन एखादी वस्तू दान स्वरूपात किंवा वाणाच्या स्वरूपात तुम्ही महिलांनी द्यायची आहे. आणि सुगड पूजनाचं संक्रांतीच्या दिवशी जेवढं महत्त्व आहे तेवढंच किंक्रांतीच्या दिवशी ते सुगड आपण दान स्वरूपात देत असतो. तर संक्रांतीचा पुण्यकाळ हा सर्वांना माहीत झालेला आहे की पुण्यकाळ कुठला. या दिवशी कुठल्या गोष्टी टाळायच्या, तर या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करायचं नाही, दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ त्या दिवशी खायचे नाहीत, कुठल्याच प्रकारचा वाद करायचा नाही, ब्रह्मचर्याचं पालन नक्की करायचं आहे, गवत कापायचं नाही, दानधर्म करायचा आहे, हळदी कुंकू देखील तुम्ही त्या दिवशी करणार आहात. कुठल्याच प्रकारची निंदा नालस्ती तुम्ही करू नका, कोणाबद्दल वाईट बोलू नये. दान करत असताना गरजवंताला दान करावं, म्हणजे ते आपल्या केलेल्या दानाचा नक्की सदुपयोग त्या ठिकाणी होतो. भोगीच्या दिवशी सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून त्या दिवशी भोगीचा जो नैवेद्य असतो तो करायचा आहे. संक्रांतीच्या दिवशी सुगडपूजन देखील आपल्याला करायचं आहे. किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला त्या सुगडांचं दान करायचं आहे. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी एकतरी सवाष्ण आपल्या घरी जेवू घालायची आहे. यथाशक्ती त्या महिलेची तुम्ही ओटी भरायची आहे. 14 तारखेला मकर संक्रांत आलेली आहे आणि या दिवशी एकादशी देखील आलेली आहे. या दिवशी आपल्याला सूर्याच्या उपासनेबरोबरच भगवान विष्णूंची देखील उपासना करायची आहे. मकर संक्रांत म्हणजे सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, तो पवित्र क्षण हा दिवस उत्तरायणाची सुरुवात दर्शवतो, म्हणजे प्रकाशाचा, ऊर्जेचा आणि सकारात्मकतेचा कालखंड सुरू होतो. त्यामुळे हा दिवस शुभ मानला जातो आणि देवपूजा, दानधर्म व मैत्रभावाला अतिशय महत्त्व आहे. त्याचबरोबर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकू करू शकता. त्यानंतर बोरन्हान देखील लहान मुलांचं तुम्हाला संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत करायचं आहे. यामुळे आपल्या मुलाला, आपल्या पाल्याला चांगली आरोग्यता लाभते. त्यासाठी तुम्ही बोरन्हान हे लहान मुलांचं त्या दिवशी करायचं आहे. छोटीशी माहिती होती, तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.